उन्हाळा सुरू होताच उष्माघाताचा धोका वाढतो. मार्च ते जून दरम्यान वाढत्या तापमानाचा शरीरावर परिणाम होऊ शकतो. वाढलेल्या तापमानामुळे उष्माघात सुद्धा होऊ शकतो. आजकालची जीवनशैली आणि चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयींमुळे तुमच्या आरोग्याला योग्य पोषण मिळत नाही, ज्यामुळे उन्हाळ्यात बाहेर गेल्यावर चक्कर येणं, उष्माघात होणं, डिहायड्रेशन यांसारख्या समस्या उद्भवतात. उष्णतेवर त्वरित उपचार न केल्यास ते प्राणघातकही ठरू शकतं. पण उन्हाळ्यात थोडीशी काळजी घेतल्यास उष्माघातापासून नक्कीच बचाव होऊ शकतो. पाहुयात यावरील काही सोपे उपाय. नंबर वन, तहान लागली नसली तरी वारंवार पाणी प्या. शरीरात पाण्याची कमतरता टाळण्यासाठी बाहेर जाण्यापूर्वी पुरेसं पाणी तुम्ही प्यायला हवं. पाण्याव्यतिरिक्त दररोज लिंबू पाणी, नारळ पाणी किंवा फळांचा रस सुद्धा तुम्ही पिऊ शकता. नंबर दोन, उन्हात जाण्यासाठी हलके, पातळ आणि सैल कपडे वापरा. जेव्हाही तुम्ही उन्हात बाहेर जाल तेव्हा तुमचं शरीर पूर्णपणे झाकलेलं असेल याची खात्री करा. यासाठी तुमचा चेहरा स्कार्फ किंवा सनग्लासने तुम्ही झाकू शकता. या व्यतिरिक्त बेस्ट ऑप्शन सांगायचं झालं म्हणजे उन्हात जाताना तुम्ही छत्री सुद्धा वापरू शकता. नंबर तीन, दुपारी बारा ते चारच्या दरम्यान बाहेर जाणं टाळा, कारण यावेळी उष्माघाताचा धोका सर्वाधिक असतो. नंबर चार, सनस्क्रीन वापरा. बाहेर जाताना सनस्क्रीनचा वापर करा, यामुळे स्किन काळी पडणार नाही आणि ड्राय होणार नाही. आता जर एखाद्या व्यक्तीला उष्माघात झाला असेल तर तुम्ही काय करायला हवं हेही समजून घेऊया. जर एखाद्या व्यक्तीला उष्माघाताचा त्रास झाल्यास रुग्णाला ताबडतोब सावली आणि हवेशीर ठिकाणी न्या. जर कपडे घट्ट असतील तर ते सैल करा आणि थोडं पाणी प्यायला द्या. जर व्यक्ती बेशुद्ध असेल तर त्याला कोणत्याही प्रकारचं लिक्विड देऊ नका. यामुळे पाणी श्वसन नलिकेत शिरून गुदमरण्याचा धोका अधिक असतो, त्यामुळे चुकूनही असे करू नका. दुसरं म्हणजे तुम्ही रुग्णाच्या चेहऱ्यावर थंड पाणी शिंपडू शकता किंवा त्याचे हातपाय ओले करू शकता, यामुळे शरीराला थंडावा मिळेल. याशिवाय जर रुग्णाला उष्माघातामुळे उलट्या होत असतील तर ताबडतोब डॉक्टरांकडे घेऊन जा. एकंदरच उष्माघातापासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी भरपूर पाणी प्या, हलके कपडे घाला आणि जास्त वेळ उन्हात राहणं टाळा.